माईसाहेब, तुम्ही नसलात की आरतीला रंगच चढत नाही बघा. अगदी टाळ मृदंगाची साथ असली तरी कसं अगदी सुन सुन वाटतं, पण तुम्ही असलात आणि साथीला काही जरी नसलं तरी अगदी तल्लीन व्हायला होतं.
त्याला कारण आहे पुजारी काका. आरती नुसती तोंडून बाहेर पडत नाही, ती हृदयातून बाहेर पडते.
वा, अगदी रुपयातलं 16 आणे बोललात बघा. अहो ही श्रद्धा आहे म्हणून तुमच्या हाताला आणि कामाला यश आहे बघा. आबासाहेब, पुण्य आहे तुमची म्हणून हे असलं सोनं तुमच्या पोटी निपजलं बघा.
ही सारी कृष्णामाईची कृपा. आमची कृष्णा कृष्णामाईच्या नवसाची. त्यात तिचा जन्म गौराईच्या दिवशी झाला. दुधात साखर मिसळावी तशी आमच्या संसारात आली.
पण खरं सांगू का आबासाहेब, माईसाहेब तुमच्या एकट्याची लेक नव्हे हो, अख्ख्या गावाची लेक आहे.
अहो आम्ही कुठे नाकारलंय? अहो या गावानं मला एवढं प्रेम दिलंय की आमच्या 7 पिढ्या सुद्धा या प्रेमातून उतराई होऊ शकणार नाहीत. काय कृष्ण, बरोबर आहे ना?
अगदी बरोबर पुजारी काका. कुठल्याही गोष्टीला आपण निमित्त मात्र असतो. सारी रचना त्या कृष्णामाईची, तीच घडवते आणि तीच घडवून घेते आपल्याकडनं.
बरं, येऊ मी आता. नमस्कार.
नमस्कार.
<laughs>